नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. बारामती लोकसभा मतदारसंघातील नींबूत या गावी जाऊन sharad pawar यांनी दिवंगत खासदार संभाजीराव काकडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. तसंच ते चंद्रराव तावरे यांचीही भेट घेणार आहेत. संभाजीराव काकडे यांच्या पत्नीचं नुकतंच निधन झालं, त्यामुळे ही भेट काकडे कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी होत असल्याचं सांगितलं जात आहे. निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीत फक्त काकडे कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी sharad pawar ही भेट घेत असतील यावर तर त्यांच्या पक्षातील नेत्यांचा सुद्धा विश्वास बसणार नाही. संभाजीराव काकडे आणि sharad pawar यांचं वैर संपूर्ण महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. 55 वर्षांच्या राजकारणात हे दोघं कट्टर प्रतिस्पर्धी होते. महाराष्ट्रातील जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यातील मोठ्या नेत्यांशी शरद पवारांचं वैर असायचं आणि अजूनही आहे. त्यामध्ये नगरचे बाळासाहेब विखे, पुरंदरचे अनंतराव थोपटे, बीडचे पंडित अण्णा मुंडे आणि नंतर गोपीनाथ मुंडे, लातूरचे विलासराव देशमुख, बारामतीचे चंद्रराव तावरे अशी कितीतरी नेत्यांची नावं सांगता येतील. शरद पवारांचं वैशिष्ट्य म्हणजे विरोधी पक्षातीलच नव्हे तर स्वपक्षातील नेत्यांचे पंख छाटायला सुद्धा त्यांनी कधी मागे पुढे पाहिलं नाही. परंतु आज शरद पवारांवर अशी वेळ आली आहे की बारामतीची लोकसभा निवडणूक एखाद्या युद्धासारखी जिंकू किंवा मरू या वळणावर येऊन पोहोचली. या निवडणुकीत जर सुप्रिया सुळे यांचा पराभव झाला तर महाराष्ट्रातील शरद पवारांचं राजकारण संपेल किंवा पक्षाचा जो छोटा गट आपल्या सोबत राहिला आहे तोही आपल्यासोबत राहणार नाही. याही पेक्षा आपल्या एकुलत्या एक मुलीचं राजकारणात काही भवितव्यच राहणार नाही याची चिंता शरद पवारांना सतावते आहे. कारण पराभूत उमेदवार मग ती आपली मुलगी सुप्रिया सुळे असली तरीही जनतेच्या विस्मृतीत जायला वेळ लागणार नाही. आणखी 5 वर्षांनी म्हणजेच 2029 मध्ये आपण सुप्रियासाठी आत्तासारखी धावपळ आणि प्रचार करू शकणार नाही याचीही जाणीव शरद पवारांना आहे. त्यामुळेच ज्या अनंतराव थोपटेंशी 40-45 वर्ष उभा दावा मांडला, 55 वर्ष संभाजीराव काकडे यांच्याशी हाडवैर पत्करलं, त्यांचे उंबरठे झिजवण्याची वेळ आपल्या लाडक्या लेकीसाठी शरद पवारांवर आली आहे. सुप्रिया सुळेंनी ही निवडणूक जिंकण्यासाठी आणखी किती जणांसमोर गुडघे टेकण्याची वेळ शरद पवारांवर या वयात येणार आहे असा एक प्रश्न आता बारामती परिसरात विचारला जाऊ लागला आहे.